नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकलते मित्रांनो पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता एकोणीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकलते मित्रांनो अठराशे तेरा क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता एक हजार पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकलते मित्रांनो अकरा हजार आठशे त्रेपन्न क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकलते मित्रांनो पंचवीस हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर होता दोनशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकलते मित्रांनो तेरा हजार तीनशे सहा क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकलते मित्रांनो नऊ हजार सहाशे पन्नास क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता पंधराशे एकावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.